एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणी, संक्रांतीनिमित्त तुम्ही माझे मकर संक्रांतीला स्त्रियांनी कोणती 13 कामे करू नयेत, संक्रांत म्हणजे काय, तो हा सण का व कसा साजरा करावा, 2025 मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी परिधान करू नये व कोणत्या रंगाची साडी परिधान करावी, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 मकर संक्रांत या सणाला स्त्रियांनी या वेळेतच ववसायला जावे, जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 2025 मधील वर्षातील पहिला मोठा सण म्हणजेच मकर संक्रांत होय. इंग्रजी नववर्ष सुरू झाले की बाजारात पतंग, सुगड, तिळगुळाचे सामान, वाण हे सर्व विकायला सुरुवात होत असते. तर मकर संक्रांत ह्याची लगबग सुरू होत असते. संक्रांतीचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव असतो. तर पौष महिन्यात सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असेही म्हणतात. 14 जानेवारी 2025ला आपण मकर संक्रांत हा सण आपण साजरा करणार आहे. तर सूर्याचा मकर राशीत प्रवेश हा 14 जानेवारीला सकाळी 8:54 सुरू होत आहे आणि त्याचा पुण्यकाळ हा <clears throat> सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 हा मकर संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. त्यामुळे स्त्रियांनी यावेळेस आपण ओवसायला जायचं आहे. तर यामध्ये सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे की आपण ह्या शुभ मुहूर्तावर आपण ओवसायला जायचं आहे. त्यातील पहिला शुभ मुहूर्त आहे हा 14 जानेवारी 2025ला सकाळी 8:54 ते सकाळी 10:45 हा पहिला शुभमुहूर्त आहे. या वेळेत आपण ओवसायला आपण हा जाऊ शकतो. तसेच दुसरा शुभमुहूर्त हा 14 जानेवारी 2025ला सकाळी 11:27 ते दुपारी 3:06 हा दुसरा शुभमुहूर्त आहे. या मुहूर्तावरही आपण ववसायला स्त्रियांनी जाऊ शकतात. तसेच जे लोक मकर संक्रांत हा त्याचा शुभ काळ बघत नाहीत त्यांच्यासाठी पहिला सकाळचा अमृतकाळ आहे, तो म्हणजे सकाळी 7:55 ते 9:29 आहे. ज्यांना सकाळी लवकर ववसायला जायचं आहे त्यांच्यासाठी हा अमृतकाळ आहे. यावेळेसुद्धा स्त्रियांनी ओवसायला गेले तरी चालेल. मात्र हा मकर संक्रांत <clears throat> पुण्यकाळ हा नाही आहे, तरी पण जे लोक पाळणार नाहीत त्यांनी यावेळीसुद्धा मकर संक्रांतीला ओवसायला गेले तरी चालते. तर सर्वात अतिशय शुभमुहूर्त म्हणजेच अभिजित मुहूर्त.
हा 14 जानेवारीला दुपारी 2 वाजून 9 मिनिटापासून ते 12 वाजून 51 मिनिटापर्यंत हा अभिजित मुहूर्त आहे. हा अतिशय शुभ मुहूर्त असतो. तर या मुहूर्तावर सुद्धा तुम्ही स्त्रियांनी ओवसायला गेले तरी चालते. तसेच विजय मुहूर्त हा दुपारी 2 वाजून 15 मिनिटापासून ते 2 वाजून 57 मिनिटापर्यंत हा विजय मुहूर्त आहे. या मुहूर्तावर सुद्धा आपण वौसायला गेले तरी चालते. तसेच तिसरा हा संध्याकाळचा मुहूर्त आहे, तो दुपारी 4 वाजून 27 मिनिटापासून ते 4 वाजून 54 मिनिटापर्यंत हा तिसरा संध्याकाळचा मुहूर्त आहे. यावेळेसुद्धा आपण स्त्रियांनी वौसायला गेले तरी चालते. तसेच गोधूल मुहूर्त हा 5 वाजून 43 मिनिटापासून ते 6 वाजून 10 मिनिटापर्यंत आहे. हा गोधूल मुहूर्त आहे. या वेळेतसुद्धा आपण वौसायला गेले तरी चालते. असे हे सर्वात हे सगळे शुभ मुहूर्त आहे. या वेळेत आपण वौसायला गेलं तरी चालते. पण काही जण यमघंट राहू काळ मानणारे असतात. तर त्या जे लोक यमघंट राहू काळ मानतात त्यांनी या यमघंटात राहू काळ या वेळेत वौसाला जायचं नाही. त्यातील यमघंट हा मुहूर्त 14 जानेवारीला सकाळी 10 वाजून 45 मिनिटापासून ते 12 वाजून 27 मिनिटापर्यंत हा यमघंट आहे. हा यमघंट हा अशुभ मुहूर्त असा मानला गेलेला आहे. त्यामुळे जे लोक राहुकाळ यमघंटा हा वेळ अशुभ मानणारे आहेत त्यांनी या वेळेत वौसाला त्या स्त्रियांनी वौसाला जायचं नाहीत. तसाच दुसरा अशुभ मुहूर्त आहे तो म्हणजे राहुकाळ. हा दुपारी 14 जानेवारी 2025ला दुपारी 3 वाजून 7 मिनिटापासून ते 4 वाजून 26 मिनिटापर्यंत हा राहुकाळ आहे. राहुकाळसुद्धा हा अशुभ असा मुहूर्त मानला गेलेला आहे. तर त्यांनी जे लोक यमघंट राहुकाळ मानतात त्यांनी ह्या वेळेत मुळीच पोसायला जायचं नाही. बाकीचे तुम्हाला मुहूर्त मी ते सांगितलेलेच आहेत की यावेळेत तुम्ही सांगितलेल्या शुभ मुहूर्तावर तुम्ही वौसायला जाऊ शकता, असे हे सांगितलेले मुहूर्त आहेत. अशा ह्या सांगितलेल्या मुहूर्तावरच प्रत्येक स्त्रियांनी वौसायला जावा आणि आपल्या सौभाग्याचं वाण म्हणून हा सण आनंद आणि उत्साहात आपण हा सण साजरा करावा अशी सर्वांना विनंती आहे. तर सर्वांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हा सण आनंदात आणि उत्साहात साजरा करा आणि सर्वांना तिळगुळ वाटा. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.